चौदा एप्रिल रोजी श्रीरामपूरकडनं अहमदनगरच्या दिशेने जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट वाहनामधील बेकायदा गुटख्याच्या दोन गोण्या आणि नऊ लाखांची रोकड एस एस टीच्या भरारी पथकानं जप्त केली आहे. या कारवाईच्या दरम्यान पकडलेल्या वाहनामध्ये तीन जण होते, मात्र कारवाई फक्त दोघांवरतीच करण्यात आली आहे. याबाबत त्यामुळे उलटसुलट चर्चा सुरू आहे. दरम्यान त्यामुळे आता अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडले. चौदा एप्रिल रोजी श्रीरामपूरकडनं अहमदनगरच्या दिशेनं जात असलेल्या पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट वाहनामध्ये बेकायदा गुटख्याच्या दोन गोण्या आणि नऊ लाखांची रोकड एस एस टीच्या भरारी पथकानं जप्त केली आहे. या पकडलेल्या वाहनामध्ये तिघे जण होते, मात्र कारवाई फक्त दोघांवरतीच करण्यात आली आहे अशी चर्चा सुरू आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडले आहेत. श्रीरामपूरकडनं अहमदनगरच्या दिशेनं जाणाऱ्या स्विफ्ट या वाहनास राहुरी फॅक्टरी इथे वैष्णव चौकामध्ये नाकाबंदी दरम्यान एस एस टी पथकाचे अधिकारी अशोक पाटील आणि पोलीस कर्मचारी सहाय्यक फौजदार काशीनाथ मरकड, पोलीस हवालदार म्हस्के, अमोल पडवळे यांनी वाहनाची झडती घेतली. यावेळी पाठीमागील डिक्कीमध्ये दोन पान मसाला गुटख्याच्या गोण्या दिसून आल्या आहेत. वाहनामधील वसीम मुलानी नजीर आणि आजिम अब्दुल गफार जुनानी या गुटखा तस्करांची यावेळी पाचावर धारण बसली होती. यावेळी ते फरार होत असताना पोलिसांनी त्यांना पकडलं आहे. यावेळी त्यांच्याकडे नऊ लाखांची रोकड एका पांढऱ्या गोणीमध्ये आढळून आली आहे. तर दोन गुटख्यांच्या यामध्ये दोन गुटख्याच्या गोण्या जप्त करत अन्न सुरक्षा मानके कायदा अधिनियम कलम प्रमाणे फिर्यादी कालिदास सूर्यभान शिंदे, अन्न सुरक्षा अधिकारी अहमदनगर यांनी गुन्हा दाखल केला. सदर कारवाई तहसीलदार फसिउद्दीन शेख, नायब तहसीलदार गणेश तळेकर, पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदीच्या दरम्यान करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यामधील प्रतिबंधक अन्न पदार्थाची वाहतूक करण्यास आणि विक्रीची बंदी असल्याची माहिती असून सुद्धा सदरचे अन्नपदार्थ हे मानवी आरोग्यास हानिकारक आहेत. दरम्यान याची जाणीव असताना देखील स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लोकसेवनाचे अधिसूचनाचे उल्लंघन करून प्रतिबंधित अन्नपदार्थाची वाहतूक करताना दिसून येतात. दरम्यान या वाहनामधील रक्कम नेमकी कोणत्या कामासाठी चालवली गेली होती, त्याबरोबर गुटख्याच्या गोण्या कशा आणि कुठून आल्या याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. पकडलेल्या वाहनामध्ये तिघेजण असताना दोघांवरतीच कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अधिकारी संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेत. दरम्यान या घटनेबाबत वरिष्ठ पातळीवरती चौकशी व्हावी, तसेच यामधील मुख्य आरोपींवर कारवाई करून त्याला गजाआड करण्यात यावं अशी मागणी आता सर्वसामान्यांमधून करण्यात येते. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.